दोन हजार चोवीस रोजी तत्कालीन मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब यांनी रोजगार सेवकाला आश्वासन देऊन त्यांना फिक्स मानधन आठ हजार रुपये देण्याचं आश्वासन दिलं, परंतु गेले दहा महिने आश्वासन न पाळता ही सरकार ह्या रोजगार सेवकांची फसवणूक करत आहे. आणि त्या निषेधार्थ उद्या सव्वीस जानेवारी रोजी गादेगाव तालुका पंढरपूर येथे मी आमरण उपोषण बसणार आहे. आणि या आमरण उपोषणामध्ये जे मुख्य मुद्दे आहेत ते म्हणजे दिनांक तीन दहा चोवीसचा शासन निर्णयाची अंमलबजावणी ताबडतोब करा आणि ऑक्टोबर ते डिसेंबरचं फिक्स मानधन आमच्या खात्यात करा आणि ते मानधन रोजगार सेवकांच्या थेट खात्यामध्ये द्यावा. आणि या वर्षाच्या कालावधीमध्ये ज्या रोजगार सेवकांना विनाकारण कामावरून कमी केलेलं आहे त्या रोजगार सेवकांना तात्पुरतं ताबडतोब कामावर घ्या. आणि जर खरंच चुकत असेल तर त्याची उपमुख्य कार्यकारी अधिकारी आणि उपजिल्हाधिकारी यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करा. या मागण्यासाठी मी गादेगाव या ठिकाणी उपोषणाला बसणार आहे. दोन दिवस आम्ही वाट बघू, नाहीतर याचा वणवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पेटल्याशिवाय हा रोजगार सेवक आणि मजूर हा राहणार नाही, याची सरकारनं गांभीर्याने दक्षता घ्यावी अशी मी तुम्हाला सर्वांना या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून विनंती करतो.